नमस्कार, यशस्वी किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीचे लाडू एकदम कमी साहित्यामध्ये आणि खारीक न वापरता त्याऐवजी आपण किशमिश वापरून बनवणार आहे. तर तुम्ही साहित्य पहा. मेथीदाणा पावडर पाव किलो घेतलेली आहे, 100 ग्रॅम सुकं खोबरं, 150 ग्रॅम बदाम, किशमिश, आळीव आणि 100 ग्रॅम चणा डाळ किंवा दलिया घेतलेला आहे. गूळ अर्धा किलो घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ 500 ग्रॅम घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मंद गॅसवर बारीक भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजून मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण हा डिंक तळून घेणार आहे आणि हा व्यवस्थित फुलवून घ्यायचा आहे. जर तो व्यवस्थित फुलला नाही तर तुम्ही लक्षात घ्या, ते आपल्याला असं कडक लागतं खाताना. तर डिंक तळणं ही सर्वात महत्त्वाचं आहे या रेसिपीमध्ये. ही पूर्ण रेसिपी बनवताना मी पाव किलो तूप घरी बनवलेलं घेतलेलं आहे, तसंच 100 ग्रॅम तेल वापरलेलं आहे. डिंक तळून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. मी थोडं थोडं करून 2 वेळा गव्हाचं पीठ भाजणार आहे. तुमच्याकडे मोठी कढई असेल तुम्ही एकाच वेळी भाजू शकता. त्याचबरोबर मी तेलामध्ये बदाम भाजून घेतलेले आहेत. डाळ, चणा डाळ थोडीशी गरम करून घेतलेली आहे आणि सुकं खोबरंही भाजून घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता पुन्हा आपण उरलेलं पीठही भाजून घेणार आहे असंच, आणि त्यामध्येही थोडंसं तूप टाकणार आहे, जेणेकरून या पिठामध्ये पूर्ण तुपाचा वास येईल आणि त्याची एक चव त्या पिठामध्ये पण येईल. हे असं मंद गॅसवर आपण भाजून घेणार आहे. आपलं हे पीठ भाजून होत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. हेही पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात. आणि आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण थोडं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये तूप घालायचं आहे आणि आपली मेथीदाणा पावडर भाजून घ्यायची आहे. ही पावडर जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण मी मेथीदाणा पिसण्यासाठी किंवा गिरणीवरती दळायला देण्या अगोदर मेथीदाणे मंद गॅसवर भाजून घेतले होते, पण तरी थोडं तुपामध्ये आपण हे गरम करून घेऊया. हे झालेलं आहे मेथीदाणा पावडरही भाजून. आता आपण उरलेलं सर्व तूप गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे.
तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे, सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये डाळ दळून घेणार आहे आणि ही चणा डाळ मी थोडीशी गरम करून घेतलेली आहे. आता ही एकदम जाडसर अशी दळून घ्यायची आहे मिक्सरवरती, प्लस मोडवर बारीक कमी जास्त करून. हे आपलं झालेलं आहे. आता काढून घेऊया. त्यानंतर आपण गूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही गूळ कढईमध्ये गरम करून किंवा पातळ करूनही घेऊ शकता. आपलं गूळ पावडर झालेली आहे आणि हे बदाम पण मी असे दरदरी जाडसर करून घेतले. आता हे सुकं खोबरं हाताने चुरून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरला बारीक करून याची पावडर नाही करायची आहे. हे अशाच गोष्टी लाडूमध्ये खाताना छान लागतात. तुम्ही वाटीनंही करू शकता, हातानंही मी केलेला आहे. डिंक बारीक करून मिक्सरला वाटला तरी चालेल. आळीव घातलेला आहे. किशमिश तुम्ही एका प्रकारचे घेतला तरी चालेल, माझ्याकडे होते, मी दोन्ही वापरले. काजूगर पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता, वेलची पावडर, मीठ आणि आता हे आपण थोडीशी सुंठ किसून घालते, सुंठ पावडर. त्यानंतर हा गूळ पावडर आपण टाकायची आहे आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व हाताने मिक्स केल्यानंतर आपण कडवलेलं तूप घालूनही अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान दिसतं, वास पण खूप मस्त येतो. हे सर्व साहित्य आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं नाही, गरम असताना त्याचे लाडू वळायचे आहेत. तुम्ही लहान मोठ्या आकारात कसे पण वळू शकता. खूप छान मस्त वास येतोय आणि खूप लाडू टेस्टी झालेत. कडूपणा पण कमी आहे या लाडूचा. अशा प्रकारे तुम्ही लाडू बनवू शकता. तुम्हाला जर एकदमच कडू कमी करायचे असतील मेथीचे लाडू तर तुम्ही गूळ प्रमाण वाढवू शकता किंवा खारीक पावडर घालू शकता. अशा प्रकारे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. अगदी महिनाभर टिकतील असे लाडू बनतात आणि इतके दिवस हे राहतही नाहीत, कारण लाडू खूप छान होतात. तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.